मुगाचा ढोकळा पहिल्यांदा जरी करत असाल तर तेवढाच परफेक्ट बनणार याची गॅरंटी. खूप सोपी रेस रेसिपी सोपी आहे, नक्की करून बघा. आता रेसिपी बघूया. इथे एक कप मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ खूप हेल्दी असते. मुगाच्या डाळीचा ढोकळा खूप मस्त मऊ लुसलुशीत एकदम फ्लफी होतो. एकदा नक्की ट्राय करा. तर इथं एक वाटी मुगाची डाळ आणि छोटी वाटी पोहे घेतले आहेत. वन फोर्थ कप पोहे. पोह्यामुळं काय होते माहिती आहे का, आपण जे ढोकळा खातो ना तर बऱ्याचदा घशात अडकतो, तर पोह्यामुळं ढोकळा घशात अडकणार नाही. तर एक तासासाठी आपल्याला हे डाळ आणि पोहे भिजत ठेवायचे आहेत. पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि नंतर एक तास भिजत ठेवले आहेत. आता एक तास झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. पाणी सगळं निथळूनच टाकायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. खरंच ढोकळा खूप मस्त झाला होता, घरच्यांना खूप जास्त आवडला. नक्की करून बघा, तुम्ही तुमच्या मैत्रिणीसाठी सुद्धा करू शकता किंवा काही घरात छोटी मोठी पार्टी असेल तरी पण करू शकता. याच्यामध्ये एक मिरची टाकली आहे मी छोटे छोटे तुकडे करून आणि थोडंसं एक इंच आल्याचा तुकडा टाकला आहे. आता हे मिक्सरमधून छान बारीक करून घेतलं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं, जाडसर ठेवायचं नाही. आता राहिलेली दा डाळसुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि वन फोर्थ कप दही घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे पण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर कलर मग खूप मस्त आला दही टाकल्यावर आणि एकदम बॅटर खूप मस्त मऊ आणि एकदम फ्लफी झाला आहे, बघू शकता. खरं सांगते, ढोकळा तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तर एकदम परफेक्ट होणार. जर नऊ दहा वर्षाची मुलगी जरी करत असेल तीसुद्धा एकदम परफेक्टच करू शकते. या पद्धतीने नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आता याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद काय करायचं, तुम्ही जेव्हा डाळ आणि पोहे जेव्हा मिक्सरमधून काढसाल ना त्याच्यामध्येच हळद टाकायची, कारण याच्यात जर नंतर हळद टाकली ना तेवढं व्यवस्थित मिक्स होत नाही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, तावा गरम कराय करायला ठेवायचं आहे पाच मिनटासाठी. एकदम पातळ तवा घ्यायचा नाही, जाडवाला तवा घ्यायचा आहे. आणि आप्पे पात्र घेतला आहे, आप आप्पे पात्रामध्ये सुद्धा आपण करणार आहोत. तवा आता गरम करायला ठेवूया. आप्पे पात्रामधला सुद्धा ढोकळा खूप मस्त होते. तुम्ही लहान मुलांच्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात, ते आवडीने खाऊ खातात. खरंच एकदा नक्की करून बघा. आता याला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घेतलं आहे. तेल थोडं जास्त लावायचं नाही तर ढोकळा चिटकू शकतो. एक चमचा इनो टाकायचा आहे. आता लगेच लगेच इनो टाकायचा आणि लगेच मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकायचं आहे याच्यावर आणि एकदम गोल राऊंडमध्ये हलवायचं याला, सगळं म्हणजे मिक्स करायचं. इनो टाकल्यामुळं काही ढोकळ्याला वास वगैरे येत नाही, उलट छान लागतो, टेस्ट छान येते, टेस्ट काय बिघडत नाही इनो टाकल्यामुळं. एकदा करून बघा. जर तुम्हाला इनो टाकायचं नसेल तर रात्रभर तुम्ही आंबूनसुद्धा करू शकता. आता हे आपलं बॅटर सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आप्पे पात्रामध्ये आपण बॅटर टाकून घेऊया. जास्त बी नका टाकू, एक एक चमचा ठीक आहे, कारण नंतर ना ते बॅटर खूप जास्त शिजल्यावर खूप जास्त मोठे मोठे ढोकळा होतात, म्हणून एक एक चमचाच टाका.
आता हे ताव्यावर आपण गरम ताव्यावर पाच ते सात मिनटं ठेवून द्यायचं आहे कमी गॅसवर. पहिलं तावा गरम करून घेतला आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला, पाच ते सात मिनटं लागतात. आता <clears throat> आता उरलेले बॅटर आहे ना ते आपण एका डब्यात टाकलं आहे. डब्याला पहिलं तेल लावून घेतलं आहे आणि पाण्याला छान उकळी आले की हे डब्बा आपण त्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत झाकून. याला पंधरा मिनटं लागतात, पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. आता मला पंधरा मिनटं लागले, टायमिंग थोडंसं कमी जास्त होऊ शकते. तर हे बघू शकता मस्त आपले आप्पे छान शिजलेले आहेत. आप्पे नाहीत, ढोकळा. तर एकदा चेक करून घ्यायचं, जर टूथ पीत नसेल ना तुमच्याकडे तर चाकूनेसुद्धा चेक करू शकता. चाकूला जर लागलं तर थोडंसं कच्चं आहे समजायचं, जर चाकू एकदम असं क्लीन निघाला ना तर समजायचं की आपला ढोकळा छान शिजलेला आहे. तर आप्पे पात्रामधला सुद्धा ढोकळा खूप फ्लफी आणि मस्त झालेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. आता हे डब्यातला सुद्धा काढून बघूया आपण. डब्यातला पण खूप मस्त झाला होता. जरी तुम्ही खरं सांगते, जर पहिल्यांदासुद्धा करत असाल ना तर एकदम परफेक्टच होणार. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, खरंच करून बघा आणि घरच्यांना खूप जास्त आवडेल. तु तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आहोंना किंवा लहान मुलांना. मस्त हेल्दी ढोकळा आहे, नक्की करून बघा. आता हे बघू शकता मस्त झालेलं आहे, एकदम नरम झालेलं आहे. थोडंसं हळद मी नंतर टाकल्यामुळे थोडंसं हळद कुठं कुठं दिसत आहे, ती व्यवस्थित मिक्स झाली नव्हती, म्हणून तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये जेव्हा मिक्सरमधून काढताल ना तेव्हाच तुम्ही हळद त्याच्यात टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची मुगाची डाळ आणि पोहे. तर आता फोडणीसाठी मी एक चमचा तेल घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मी हिरवी मिरची छान फ्राय करून घेतली आहे, ढोकळ्यासोबत खायला खूप मस्त लागते ती. आणि नंतर मोहरी टाकली आहे. मोहरी छान तड तडतडली ना त्याच्यामध्ये अर्धा ग्लास अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि एक चमचा साखर टाकली आहे. आणि छान खळखळ उकळी आल्यावर हे बॅटर आपला ते पाणी उकळतं पाणी आपल्याला याच्यावर टाकायचं आहे फोडणी. तर फोडणीमध्ये तुम्ही थोडंसं कढीपत्ता आणि तीळ पण टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असतील तर. मी इथं वापरले नाही आहेत. तर आता ही सगळी फोडणी आपल्याला व्यवस्थित थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. खूप मस्त झालेला होता, बघू शकता एकदम स्मूथ नरम झाला आहे. नक्की करून बघा. आता आपण आप्पे पात्रामधला पण ढोकळा बघूया. ह्याच्यावर सुद्धा आपण फोडणी सगळी घालून घेऊया आणि हे सुद्धा आपले दोन्ही ढोकळा तयार आहे. दिसायला पण खूप मस्त दिसत आहेत आणि कलर पण खूप मस्त आला होता. खायला तर सांगूच नका, एवढा मस्त झाला होता ना, खरंच करून बघा. जर हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता. मैत्रिणींना खूप आवडेल तुमच्या. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.